नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गुढीपाडवा आला की सगळ्या घरांसमोर सुंदर गुढ्या झळकत असतात. ही गुढी उभारण्यामागे अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कारणं आहेत. गुढी म्हणजे विजयाचं, आनंदाचं, समृद्धीचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे गुढी उभारताना ती योग्य पद्धतीने सजवणं खूप महत्त्वाचं आहे. घरासमोर गुढी उभारणं म्हणजे विजयाचं, समृद्धीचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. आकाशात उंच डौलानं उभी असलेली गुढी सांगते, संकटावर मात करून जीवनात आनंद, यश आणि समृद्धी मिळवायचीच. भारतीय संस्कृतीत प्रत्येक गोष्टीला एक धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व असतं. गुढी उभारताना वापरण्यात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचंही तसंच आहे. लांब काठीपासून रेशमी वस्त्र, कडुलिंबाच्या पानापासून तांब्याच्या कलशापर्यंत प्रत्येक गोष्टीला एक विशिष्ट कारण आहे. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस म्हणून तो अत्यंत शुभ मानला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला संपूर्ण मुहूर्त या दिवसाला असतो. नव्या गोष्टींची सुरुवात करण्यासाठी हा दिवस म्हणूनच सर्वोत्तम मानला जातो. गुढी उभारणं ही या सणाची प्रमुख परंपरा आहे. आता बघूया गुढी उभारण्याची योग्य पद्धत. गुढी मुख्य दरवाजाच्या समोर किंवा गच्चीत उभारली जाते. गुढी उभारण्याच्या जागेची आधी स्वच्छता करून तिथं गंगाजल किंवा पाणी टाकून स्वच्छता करावी. त्या ठिकाणी सुंदर रांगोळी काढावी. गुढीसाठी काढलेली काठी पाण्याने स्वच्छ करून घ्यावी. काठीवर रेशमी कापड, लाल, पिवळे, केशरी कापड मिऱ्या करून व्यवस्थित बांधावे. त्यावरती कडुलिंबाची पानं, आंब्याची पानं, फुलांचा हार आणि साखरेची गाठी बांधावी. गुढीच्या डोक्यावर तांब्याचा किंवा चांदीचा तांब्या ठेवावा. गुढी एका पाटावर किंवा उंच टेबलावर व्यवस्थित आधार देऊन व्यवस्थित उभी करावी. ती भिंतीला किंवा ग्रिलला बांधून ठेवावी, जेणेकरून ती पडणार नाही. गुढी उभारल्यानंतर तिची विधिपूर्वक पूजा करावी. गुढीला हळद, कुंकू, फुले, अक्षदा व्हावी. सुगंधी अगरबत्ती आणि धूप दाखवावा. गोड पदार्थ जसं की गुळपोळी, पुरणपोळी, पंचामृत नैवेद्य अर्पण करावा. गुढीसमोर दीप प्रज्वलन करून आरती करावी. कडुलिंबाची चटणी किंवा पंचामृत प्रसाद म्हणून वाटावा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त अत्यंत महत्त्वाचा असतो. आता गुढीपाडव्याचे पारंपरिक पदार्थ कोणते? तर या दिवशी गोड पदार्थांचा नैवेद्य केला जातो. त्यासाठी कडुलिंबाची चटणी, गूळ, कडुलिंबाची पानं, मीठ, चिंच एकत्र करून केली जाते. गूळ पोळी संक्रांतीप्रमाणे गूळ आणि तूप घालून पोळी केली जाते. अनेक घरांमध्ये श्रीखंड आणि पुरीचा नैवेद्यही केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन व्यवसाय सुरू करणं, सोने चांदी खरेदी करणं, गाडी किंवा घर खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. आता गुढी उभारण्यानं होणारे फायदे काय? तर गुढी उभारल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, नवीन वर्षात शुभतेचा प्रारंभ होतो, संपत्ती आणि समृद्धी प्राप्त होते, आर्थिक स्थैर्य आणि उत्तम आरोग्य मिळतं, संकट दूर होतात आणि शुभ गोष्टी घडू लागतात. गुढीपाडवा हा केवळ एक सण नसून नव्या संधीचं, नव्या स्वप्नांचं आणि नवा ऊर्जा प्रवाहांचं प्रवेशद्वार आहे. या दिवशी उभारलेली गुढी आपल्याला आठवण करून देते की संघर्ष कितीही मोठा असला तरी विजय हा ठरलेलाच असतो. गुढी उभारण्यासाठी लागणारं प्रत्येक साहित्य, लांब काठी, रेशमी वस्त्र, कडुलिंबाची पानं, आंब्याच्या डहाळ्या, साखरेच्या गाठी आणि तांब्या यामध्ये एक खास संदेश दडलेला आहे. ही गुढी आपल्याला आयुष्यातील चढ उतारांचा स्वीकार करायला शिकवते आणि विजयाचा आत्मविश्वास देते. तर मंडळी, गुढी उभारण्यासाठी लागणारं साहित्य आपण जाणून घेतलं. प्रत्येक साहित्याचं काही ना काही महत्त्व आहे. या वर्षीचा गुढीपाडवा तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, चांगलं आरोग्य, आनंद आणि भरभराट घेऊन येवो हीच शुभेच्छा. धन्यवाद.